मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेल्या शिऊर साखर कारखान्याच्या ट्रॅक्टर, ज्याची पासिंग क्षमता ही फक्त सहा ते आठ टन आहे, तिथे बारा ते पंधरा टन ऊसाची वाहतूक होत असते. त्याचबरोबर मद्यधुंद अवस्थेत ट्रॅक्टर चालवणे, ट्रॅक्टरचे स्पीकर मोठमोठ्याने वाजवणे यामुळे इतर नागरिक, विशेषतः इतर वाहनधारक त्यामुळे त्रस्त झालेत. अशा प्रकारे ट्रॅक्टर चालकांच्या मनमानी कारभाराकडे आरटीओचं दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. तर याचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हे उसानं भरलेला ट्रॅक्टर आहे आणि एवढी दादागिरी करतात हे वाहनधारकासोबत आणि रस्त्याच्या लोकांसोबत की सांगताना फार त्रास होत आहे. आणि आर टी ओनी याची दखल घेऊन या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची किती पासिंग आहे त्या पासिंगप्रमाणे माल भरला पाहिजे आणि तात्काळ आर टी ओने दखल घेऊन या अशा मस्तवाल ट्रॅक्टर चालकावर, मालकावर गुन्हे दाखल करून यांचे ट्रॅक्टर लावले पाहिजे. पासिंगप्रमाणे माल भरला पाहिजे. यांनी एवढी दादागिरी आणि एवढी हुज्जत करतात हे दुसऱ्या इतर वाहनधारकासोबत की बोल शेतकऱ्याचा ऊस असल्यामुळं वाहनधारक हे विचार करत नाहीत की जाऊ दे बुवा, रस्त्याच्या खाली घेणे, रस्त्याच्या बाजूला घेणे आणि फार मोठी दादागिरी होत आहे यांची. News Marathi twenty four by seven.
Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये द्यावेत असे आदेश न्यायालयाकडून देण्यात आलेत. तर या प्रकरणात आता मुंडे यांच्या वकिलांना मोठा खुलासा केलाय. मोठी बातमी सध्या आता समोर येते. तर वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये द्यावेत असे आदेश दिलेत. आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. तर या प्रकरणातील सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा आदेश दिलाय. त्यानंतर आता न्यायालयात झालेला युक्तिवाद आणि न्यायालयाचा निकाल याबाबत धनंजय मुंडे यांचे वकील शार्दुल सिंग यांनी आता मोठा खुलासा केलाय.
कोर्ट ने ऑर्डर दिया है, वो एक्चुअल क्या कोर्ट का ऑर्डर है, उसमें क्या कहा है?
देखिए, पहले तो आज कोई भी कोर्ट ने कोई भी ऑर्डर पास नहीं किया है. जो विषय आप बोल रहे हैं वो एक केस है, करुणा शर्मा, जिन्होंने धनंजय मुंडे जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए. ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था. ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है. करुणा शर्मा जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके दो हज़ार बाईस में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर दो हज़ार चौबीस में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर चार फरवरी पच्चीस को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो करुणा शर्मा है, इनके साथ धनंजय मुंडे जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट किया है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से सवा लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज़, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। पच्चीस पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा एक से तेईस तक कोर्ट ने दोनों पार्टीज़ के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और चौबीस और पच्चीस में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे एक लाख पच्चीस हज़ार रुपये तक महीने का देना चाहिए, बस।
ये जो केस है, ही जी केस आहे मराठीमध्ये, ही जी केस आहे.
तर याच प्रकरणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.
करुणा मुंडे यांच्या संदर्भामध्ये ऑनरेबल कोर्टने दिलेलं जजमेंट हे निश्चितपणे अभिनंदनीय आहे. हा लढा फक्त एका महिलेने तिच्या आर्थिक नुकसान भरपाई किंवा उदरनिर्वाहासाठीचा म्हणून केलेला लढा नाही, तर हा लढा एका महिलेच्या आत्मसन्मानाचा लढा आहे. ज्या धीराने आणि ज्या संयमाने करुणा मुंडे यांनी ही सगळी लढत दिली ती काबिले तारीफ आहे. किंबहुना एकल संघर्ष करणाऱ्या त्या सगळ्या महिलांच्यासाठी हा सगळा प्रवास प्रेरणादायी आहे. राहिला प्रश्न या सगळ्या संबंधाने धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याचा, मला असं वाटतं की या सगळ्या घटना, या सगळ्या घडामोडींनी देवेंद्र फडणवीसजीही अवगत होते आणि जे अत्यंत निकामी आणि निरुपयोगी ठरलेला महिला आयोग आहे ही सगळीच मंडळी अवगत होती. मग त्यांना सगळ्या कल्पना असताना त्यांनी मंत्रिमंडळात सामावून का घेतलं आणि या संबंधाने सगळा निर्णय घेण्याचा अधिकार देवेंद्रजींनाच असताना ते कानावर हात का ठेवत आहेत, हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि यावर देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्टीकरण येणं जास्त गरजेचं आहे.
नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जनतेला आभार मानण्यासाठी सभा संपन्न झाली. त्याप्रसंगी अमिताभ बच्चन सारखी डायलॉगबाजी करत लाडक्या बहिणींचं त्यांनी कौतुकही केलं. तर या प्रसंगी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा,
ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा. मी म्हणालो होतो, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो. माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण, जोरात वाजवला पण. अमिताभ बच्चनचा एक पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आणि तेच माझ्या बहिणींनी एक ही मारा पण सॉलिड मारा. सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित तुम्ही केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवून दिला. आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो, विजयानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल, पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. मी सर्व मतदारांना, बांधव भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला आलोय, तुम्हाला वंदन करायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे हा तुमचा भाऊ शब्दाचा पक्का आहे, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो, अशीच माया या सर्व आमदारांवर, तीन आमदार दिले, आज हेमंत पाटील आमदार आहेत, राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे. आणि या चारी भावांवर, आम्हा सर्वांवर, शिवसेनेवर तुमची माया आभाळागत राहू द्या, ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय. खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं यश हे डोळे दिपून टाकणार आहे. एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं, दोनशे सदोतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या.